तेवीस मार्च जागतिक हवामान दिन अत्यंत कळीचा मुद्दा की जो आपल्या जीवनावरती प्रचंड प्रभाव टाकतोय आपण आत्ता मागच्या आठवड्यात उष्णतेच्या लाटेचा तोंड दिलं आपण मार्च महिन्यामध्ये में चाळीस एक्केचाळीस बेचाळीस तापमान आपण कधी बघितलं नव्हतं याचा अर्थ नक्की एप्रिल मेमध्ये ते सत्तेचाळीसपर्यंत जाईल तापमानवाढीच्या सोबत हवेमधल्या असलेल्या वेगळ्या वायूंचं प्रमाण ते ज्या गतीने बदलतंय ती गती अतिशय धोकादायक आहे आणि ह्याला एकमेव हो कारण एकमेव हो माणूस आहे माणसाने स्वतःच्या उपभोगासाठी विकासासाठी ज्या काय संकल्पना राबवल्या त्या संकल्पनांचे दुष्परिणाम म्हणजे हवामानातला बदल आज आपण आर्थिक उन्नती झाल्यानंतर सहजपणे विमानाने युरोपला दुबईला दरवर्षी पर्यटनाला जातो आहे भारताच्या अंतर्गत पर्यटनाला जातो आहे आणि सरळ सरळ हवेमध्ये वरच्या पातळीला जाऊन प्रदूषण आहे आणि हे जे काही आहे हवे जे काय बदल होत आहेत ह्याचे आपल्या आरोग्यापासून जगण्यापासून विजेच्या वापरापासून पाण्याच्या उपलब्धतेपर्यंत आणि वनस्पतींच्या उपलब्धतेपर्यंत दुष्परिणाम होत आहेत आपल्याला हे सगळं परतदा नीट विचार करणं आवश्यक आहे की आपल्याला खरंच आपल्या विकासाची जी नीती आहे ती योग्य आहे का आपण निसर्गपूरक जेवणशैलीत जगतोय का आपण निसर्गात राहत असताना निसर्गाच्या ज्या गतीने आपण राहास करतो आहे अखे मानवजात ते योग्य आहे का भारतीय माणूस असा भारतीय परंपरा असं मानते की आपण जगामधली एक उत्तम संस्कृती आहोत आणि आपण जगाचं आध्यात्मिक नेतृत्व करू शकू एवढी आपली रचना पूर्वजांनी केलेली आहे आत्ता खरंच तसं आहे का हो भारतामधला बहुतेक सगळे नागरिक निसर्ग म्हणजे काय त्याचा हवामानाशी संबंध काय आहे मी जगतोय माझ्या जगडावर हवामानात काय बदल होणार आहे याची काहीही माहिती तो घेत नाही आहे उत्तम हवा पाहिजे म्हणून भांडतोय ती जबाबदारी सरकारने पूर्ण करावी असं म्हणतोय मी कितीही माझी गाडी चालवीन त्या गाडीने तयार झालेलं कार्बन डायऑक्साईड खाण्यासाठी मी किती झाडं लावली आहेत माझ्या जगडामध्ये मी, मी दररोज जका का ऑक्सिजन घेतोय त्या ऑक्सिजनच्या निर्मितीसाठी किती झाडं मी जगवली आहेत मी जे काय भूगर्भातलं पाणी पितो आहे पावसाचं पाणी वापरलं जात आहे धरणात साधतं आहे ह्या पाण्यासाठी माझं कॉन्ट्रीब्युशन काय आहे तर शून्य आहे जशी जशी माझी आर्थिक उन्नती होत जाते असं मी निसर्गाचं जास्तीत जास्त शोषण आणि नुकसान करत असतो जे उदाहरणार्थ मला पैसे आले मी घर दुरुस्त करतो मग त्या घरातले जे तुटलेल्या विटा टाईल्स फर्निचर हे कुठे टाकतो मी शेती करतो शेतीमध्ये म्हणताना काळी आई म्हणतो नदीला माता म्हणतो सगळ्यात जास्त अत्याचार इंग्रज गेल्यानंतर आपणच केलेले आहेत काळ्या आईला विष कोणी घातलं नदीला माताना म्हणताना त्या नदीमध्ये ग्रे वॉटर किंवा केमिकलचं पाणी का सोडलं का आम्हाला शुद्ध करायचं माहिती नव्हतं माझ्या वाहनांमुळे होणारं कार्बन डायऑक्साईड माझ्या वापरामुळे पडलेला ओझलला भोक ही माझी जबाबदारी नाही आहे का ह्या सगळ्याची जाणीव व्हावी म्हणून जागतिक पातळीवरती जागतिक हवामान दिन साजरा केला जातो आणि दरवर्षी जगभरातले विचारवंत शास्त्रज्ञ हे मांडत असतात की आपण अतिशय धोकादायक परिस्थितीत आहोत पृथ्वीचा राह होणं थांबणं था आता अशक्य आहे पण त्याची गती कमी करणं शक्य आहे पर्यावरणीय समस्या सोडवण्यासाठी पर्यावरणीय जीवन पद्धती जगणं जल जंगल आणि जमीन याचा संवर्धन करणं उपभोग कमी करणं संयमित उपभोग घेणं समाधाने आनंदी आयुष्य जगण्यासाठी उत्तम हवा उत्तम पाणी आणि उत्तम विचार आवश्यक हे आवश्यक असतात हे सर्व देण्याची क्षमता जल आणि जंगला वनामध्ये त्याच्यात जल आणि जंगल या दोन्हीचं संवर्धन जेव्हा होईल त्या आपोआपच मातीचं वसुंधरेचं संवर्धन होईल आणि मग सगळे जे मिळून तयार होईल रचना त्या रचनेला म्हणतो आपण इकॉलॉजी आणि इकोसिस्टीम ही चांगली करणं हे प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे आणि भारतीय म्हणून माझं जास्त आहे कारण माझ्या देवता अग्नीपासून जलापर्यंत देवता आहेत सगळ्या देवतांना लागणारे फुलं पानं हे सगळं वनस्पती आहे आणि मी त्याच्यासाठी वनस्पती लावतो आहे त्यांना अभिषेक करतो आहे आत्ता आपला मोठा कुंभमेळा झाला त्या कुंभमेळ्यामध्ये एकशे चव्वेचाळीस वर्षाने असा योग येतो जे तो किती वर्षांनी किती इतिहासामधला तो अभ्यास झाला असेल की हा जो ग्रहांचा योग आहे तो एकशे चव्वेचाळीस वर्षांनी येतो आहे जे मागे किती हजार वर्ष त्याची परंपरा असेल या परंपरेमधनं मी तिथे जाऊन प्रत्यक्ष काय करतोय तर माझी भाविकता याच्यात काही वादच नाही असायलाच पाहिजे पण मी तिथे जात असताना मी त्या हवामानामध्ये काही करोड लोक तिथे गेले नाही ते काही करोड लोकांनी केलेलं काम जेवलेलं अन्न या सगळ्या गोष्टी त्या वातावरणात तसा प्रचंड दबाव आला नसेल का हवामान खातं आणि भारत सरकार असं मांडतं आहे की तिथे आम्ही केलेल्या मद्यावर तिथल्या ति हवेची गुणवत्ता चांगली ता राहिली त्या काळात दिल्ली आणि बाकीच्या शहरांमध्ये हवेची गुणवत्ता खराब होती पण कुंभच्या ठिकाणी चांगली राहिली याचा अर्थ आम्ही प्रयत्न केले तर आम्ही किती करोड माणसं असली तरी आम्ही हवा चांगली करू शकतो हे शास्त्र आमच्याकडे आहे आम्ही ते कधी वापरणार तर सर्वसामान्य माणसाने वापरण्यासाठी जी काही रचना आहे निसर्गाची त्या रचनेमध्ये जल आणि पाण जंगल हे दोन्ही बी जर चांगलं करू शकलो त्याचं संवर्धन करू शकलो तर आपोआपच हवेचं संवर्धन होणार आहे आणि शुद्ध हवा शुद्ध पाणी आहे तर निर्मिती झालेले शुद्ध विचार आणि शुद्ध अन्न हे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे काही ती आपल्याला पार पाडलीच पाहिजे हवामानाचं नियंत्रण करणं जे ए सी लावणं नाही ए सी लावायला लागू नये अशा रचना करणं कमीत कमी सिमेंटीकरण कमीत कमी उपभोग सुयोग्य उपभोग आणि जिथे पिकते तिथलंच खाणं अशा काही छोट्या छोट्या गोष्टी जर आपण करू शकलो तर आपण नक्की आपल्यापुरतं आणि आपल्या मुलांपुरतं नातवंडांपुरतं चांगलं वातावरण करू शकू आपण प्रयत्न करूया आणि आपल्याकडे येणारा जो पावसाळा आहे त्याचा मोर्ज घेऊन त्या पावसाळ्यामध्ये अशी कामं करूया की वन आणि जल हे संवर्धन होईल आणि त्यासोबत माझ्या जीवनशैलीमध्ये मी असे छोटे छोटे बदल करीन की ज्याच्यामुळे संयमित उपभोग तयार होईल आणि माझं कार्बन फूटप्रिंट आणि वॉटर फुटप्रिंट कमी होईल आज गुगलमध्ये सर्च केलं तर ता आपल्याला कळू शकेल की आपलं वॉटर फुटप्रिंट आणि कार्बन फुटप्रिंट कसं शोधायचं ते शोधल्यानंतर आपल्याला क कळतील की अरे ह्याच्यामुळे माझं कार्बन फुटप्रिंट वाढते कमी कसं करूया जगामध्ये असंख्य विचारवंताने कृतिवंताने आणि जगणाऱ्याने ही मॉडेल उपलब्ध करून दिलेली आहेत त्या मॉडेलचा मी अभ्यास कधी करणार आणि माझ्या जीवनामध्ये जी माझ्या जी भारतीय परंपरेतली गीता आहे ते गीतेने शिकवलेलं कर्मवाद मी कधी पूर्ण करणार माझं कर्म हे मी जिथे राहतो त्या परिसंस्थेचं समृद्धी करणं हेच माझं कर्म असलं पाहिजे तरच मी त्यात छान आनंदाने जगू शकेन आपण सगळे सुज्ञात हुशारात प्रयत्न करूया आणि नक्की आपण आपलं हवामान सुधारण्यासाठी काम करूया धन्यवाद